यंदाचा सा.रे.पाटील समाजभूषण पुरस्कार मेधाताई पाटकर यांना तर प्रयोगशील शेतकरी विलासराव शिंदे यांना समाजकार्य पुरस्कार जाहीर. एक एप्रिल दोन हजार पंधरा रोजी सहकार महर्षी माजी आमदार दत्त उद्योग समूहाचे शिल्पकार स्वर्गीय डॉक्टर आप्पासाहेब उर्फ सारे पाटील यांचे निधन झाले. त्याच वर्षापासून त्यांच्या नावाने समाजभूषण पुरस्कार श्री दत्त साखर कारखान्यामार्फत देण्यात येतो. यंदाचा स्वर्गीय आप्पासाहेब उर्फ सारे पाटील समाजभूषण पुरस्कार मेधाताई पाटकर यांना तर नाशिक येथील प्रगतशील शेतकरी विलासराव शिंदे यांना समाजकार्य पुरस्कार आणि कोल्हापूर जिल्ह्याचे सुपुत्र ऑलिम्पिक पदक विजेते स्वप्नील कुसळे यांना प्रेरणा पुरस्कार देऊन एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता कैलासवासी दत्ताजीराव कदम क्रीडांगण येथे ज्येष्ठ संपादक गिरीश कुबेर यांच्या हस्ते देण्यात येणार आहे, अशी माहिती निवड समितीचे अध्यक्ष साधनाचे संपादक विनोद शिरसाट यांनी श्री दत्त कारखाना गेस्ट हाऊस येथील आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
पन्नास मीटर शूटिंग, पन्नास मीटर अंतरावरून आणि थ्री पोझिशन्स, म्हणजे त्याचं जे वर्णन केलं जातं, थ्री पोझिशन्समध्ये तुमची ती स्पर्धा घेतली जाते. एक एकच व्यक्ती, म्हणजे एक उभा राहून, एक गुडघ्यावर टेकून आणि एक असं पोटावर झोपून शूट करणं. तर त्यात त्याला ते मेडल मिळालं. अनेक लोकांना त्याचं कौतुक वाटलं, पण स्वतः त्याला मात्र असं वाटतं की नाही, मला गोल्ड मेडल मिळायला पाहिजे होतं. आणि पुढच्या ऑलिम्पिकसाठी तो अतिशय जोमदार तयारी करतोय, पुण्यामध्ये तो असतो. दुसरं सह्याद्री फार्म्स नाशिक ही फार्मर्स प्रोड्युसर कंपनी मागच्या पंधरा वर्षापासून लहान लहान शेतकरी आणि ग्राहक ह्या दोघांच्या मधला एक चांगला दुवा बनून काम करते. लहान शेतकऱ्यांना अधिकाधिक नफा मिळावा, अधिकाधिक उत्पादन मिळावं, अधिकाधिक त्यांना पैसा मिळावा हा हेतू एका बाजूला, आणि त्याचवेळी ग्राहकांना अधिकाधिक चांगल्या दर्जाचं उत्पादन किफायतशीर दरामध्ये मिळावं हे दुसऱ्या बाजूला. अनेक वेळा तुम्हाला असं वाटतं की आपल्या सर्वांनाच की या दोन्हीमध्ये काहीतरी तफावत आहे, तर तसं नाही आहे. विन विन सिच्युएशन यावी असा त्यांचा तो प्रयत्न आहे. आणि नाशिक जिल्हा आणि परिसरातल्या अनेक शेतकऱ्यांना घेऊन त्यांनी खूप मोठं नाशिकच्या जवळच एक जे फार्म उभारलेलं आहे तिथं प्रोसेसिंग युनिट चालवले जातात. अगदी द्राक्षांच्या पासून तर बदाम आणि काजू इथपर्यंत तिथं ते सगळं त्याच्यावरचं प्रोसेसिंग केलं जातं. देश विदेशातून पण रॉ मटेरियल आणलं जातं, काश्मीरमधून सफरचंद आणली जातात आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अन्य काही प्रोडक्ट्स आणले जातात. त्याची विक्री देशात पण होते, विदेशात पण होते. खूप चांगला फायदा शेतकऱ्यांनाही होतो आणि ग्राहकांना उत्तम दर्जाचं उत्पादन मिळतं. तर असे हे विलास शिंदे राहुरीच्या कृषी विद्यापीठातून.
सभेच्या अध्यक्षस्थानी दत्त कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील हे होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, स्थानिक नागरिकांना न्याय देण्यासाठी विस्थापित होणाऱ्या नागरिकांसाठी नर्मदा बचाव यासाठी मोठी भूमिका मेधाताई पाटकर यांनी बजावली आहे. मुंबईमध्ये झोपडपट्टी धारकांसाठी दलित, गोरगरीब, आदिवासी समाजातील प्रत्येक घटकांवर जिथे अन्याय होत असतो तेथे मेधाताई पाटकर या पर्वतासारख्या त्यांच्या पाठीशी उभ्या राहतात. त्यामुळे त्यांना एक एप्रिल रोजी समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे आणि दुसऱ्या दिवशी दोन एप्रिल रोजी त्यांची विस्तृत मुलाखत घेण्यात येणार आहे. यातून आपल्याला नक्कीच खूप काही शिकायला मिळेल, प्रेरणा मिळेल. त्यामुळे दोन्ही दिवशी आपण उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आवाहन त्यांनी केलं. यावेळी साखर कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, कार्यकारी संचालक M V Patil, director education and मेडिकलचे अंबाप्रसाद नानिवडेकर, संचालक शेखर पाटील, जनसंपर्क अधिकारी विश्वास उर्फ दादासाहेब काळे, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक सर्जेराव पाटील, कुरुंदवाड येथील नेते वैभव उगळे यांच्यासह अन्य प्रमुख उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.